हॅलो, नमस्कार. मी देवानंद माधवराव गायकवाड, राहणार जकी कुरवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. तर थोडी मला गन्ना मास्टरविषयी थोडा माझा अनुभव थोडा शेअर करायचा होता. मी गन्ना मास्टर किट हे रोप लागवड केल्यानंतर त्याचा वापर केला होता. त्याचे टोटल मी 3 स्प्रे घेतले होते. मला वैयक्तिक अनुभव आला आहे म्हणून मी बोलतो आहे. काय मला काय कोणी पैसे देऊन इथं कुठल्या संस्थेने आणलेलं नाही, स्वतः मी अनुभव घेतला आहे म्हणून बोलतो आहे. तर मी पहिल्या वेळेस <clears throat> त्याची आळवणी केली होती. आळवणीनंतर मी 2 स्प्रे घेतले होते त्याचे 3 महिन्याच्या कालावधीमध्ये. तरी मी त्याची लागवड जून जुलैमध्ये केली होती ऊसाच्या रोपाची. तर मी एकरी 7 महिन्यांनीच ऊस घातला मी कारखान्याला. रिकव्हरी बसत नाही पण घातला मी ऊस. तरी मला एकरी 45 टन उतार दिला होता त्या गन्ना मास्टर किटमुळं. मला अनुभव आला म्हणूनच मी त्याचा वापर केला. Thank you.